शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आज अठ्ठ्याहत्तराव्या पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या आपणास मनपूर्वक शुभेच्छा. या वर्षीचा मान्सून समाधानकारक आणि मुबलक बरसो. सर्व शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण, सुखी, समाधानी आणि समृद्ध अशा प्रकारचं जीवन शेतकऱ्यांचं हो ही मनपूर्वक शुभेच्छा देतो. समोरील उपग्रह छायाचित्राचं निरीक्षण केलं असता महाराष्ट्रामध्ये विरळ पावसाला सुरुवात झालेली आहे आणि खास करून गोवा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सांगली, कोल्हापूर भागात, त्याचबरोबर मराठवाड्याच्या काही भागामध्ये पावसास अनुकूल ढग तयार झाले आहेत. सध्या महाराष्ट्रामध्ये सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगलीच्या पश्चिमी भागात पावसास अनुकूल स्थिती आहे. बीडच्या आजूबाजूने खास करून जालन्याच्या दक्षिणेला, परभणीच्या दक्षिणेला आणि धाराशिवच्या उत्तरेला पावसास अनुकूल पट्टा तयार झाला आहे. नाशिक, छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यात मोठी ढगाळ परिस्थिती निर्माण झालेली आहे. एकूणच या परिस्थितीमध्ये आज दिवसभरात काय बदल होईल याचा अंदाज आपण पाहणार आहोत. कर्नाटक किनारपट्टीला कमी दाबाचं क्षेत्र हलक्या स्वरूपात निर्माण झालं आहे. कर्नाटक किनारपट्टीवर असलेल्या कमी दाबाचा प्रभाव कर्नाटकच्या अंतर्गत भागात होणार आहे. केरळपासून तर गोव्यापर्यंत याचा परिणाम आज दिवसभरात राहील. नागपूर, भंडारा, गोंदिया जिल्ह्यात पावसाचं प्रमाण वाढेल. मराठवाडा, विदर्भात विरळ पावसाची आज शक्यता आहे. बंगालच्या उपसागराच्या उत्तरेला आणि केरळच्या आजूबाजूने पावसाळी क्षेत्र विकसित होऊ शकतं असा एक प्राथमिक अंदाज आहे. दक्षिण भारतातील पावसाचं प्रमाण पुढे भविष्यात वाढत जाण्याची शक्यता आहे आणि त्याचा परिणाम महाराष्ट्रावर सोळा तारखेपासून व्हायला सुरुवात होईल. मराठवाड्याचा दक्षिणी भाग आणि पूर्व विदर्भ असं हे प्रभाव वाढायला सुरुवात होईल. महाराष्ट्रामध्ये इतरही भागात विरळ पावसाची शक्यता आहे. सतरा तारखेपासून महाराष्ट्रामध्ये पावसाचं प्रमाण वाढू लागेल. यामध्ये पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्याचा दक्षिणी भाग आणि पूर्व विदर्भ असा पावसाळी प्रभाव असू शकतो. दोन्ही समुद्रांमध्ये नवीन कमी दाबाचे हलके क्षेत्र विकसित होण्याची शक्यता आहे. अठरा तारखेपासून महाराष्ट्रात जोरदार पावसाला सुरुवात होईल. बऱ्याच विभागात हा पाऊस असेल. अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात दोन्ही ठिकाणी अनुकूल स्थिती असल्यामुळे पावसाचं प्रमाण महाराष्ट्रात वाढण्यास अधिक अनुकूल वातावरण आहे. महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण एकोणीस तारखेलाही मोठ्या प्रमाणात असेल. सर्वदूर महाराष्ट्रात हे पावसाचं प्रमाण वाढत जाईल. वीस तारखेलाही महाराष्ट्रात मोठे पाऊस होतील. विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी वातावरण वीस तारखेला असेल. एकवीस तारखेला देखील महाराष्ट्रात, मराठवाड्यात, विदर्भामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये, दक्षिण कोकणामध्ये जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. स्कायमेटच्या अंदाजानुसार आज मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र असं पावसाळी वातावरण वाढण्याचा अंदाज स्कायमेटने दिला आहे. या पावसाच्या प्रमाणामध्ये सोळा तारखेला वाढ होईल. विदर्भ, खास करून पूर्व विदर्भ, दक्षिण मराठवाडा, सोलापूर, सांगलीच्या काही भागात पावसाळी वातावरण वाढू शकतं. सतरा तारखेला महाराष्ट्राच्या दक्षिणी भागातून पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, दक्षिण पूर्व विदर्भ असं पावसाळी वातावरण वाढण्याची शक्यता सतरा तारखेला देखील आहे. महाराष्ट्रात अठरा तारखेला मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, संपूर्ण मराठवाडा, संपूर्ण विदर्भ, दक्षिण कोकण असं पावसाळी वातावरण वाढण्यास अनुकूल स्थिती आहे. एकोणीस तारखेला देखील महाराष्ट्रात पावसास अनुकूल स्थिती आहे. सर्वदूर महाराष्ट्रामध्ये पाऊस होऊ शकतो. वीस तारखेला देखील महाराष्ट्रात अनुकूल पावसाची परिस्थिती आहे. एकवीस तारखेला देखील स्थानिक स्वरूपाचं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात तयार होईल. बावीस तारखेला देखील महाराष्ट्रात पावसास अनुकूल स्थिती आहे. म्हणजे एकूणच महाराष्ट्रामध्ये साधारण आजपासूनच विरळ पावसाला सुरुवात होईल आणि पुढे हे पावसाचं प्रमाण सातत्याने वाढत जाईल. मुख्य पावसाचा प्रभाव चोवीस तारखेपासून वाढण्याची शक्यता आहे. पंचवीस तारखेला महाराष्ट्रात जोरदार पाऊस असू शकतो. सव्वीस तारखेलाही या मॉडेलने मोठं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात दाखवलंय. सत्तावीस तारखेला देखील मोठं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात दाखवलं जात आहे. अठ्ठावीस तारखेलाही महाराष्ट्रात मोठं पावसाळी वातावरण आहे.
आणि एकोणतीस तारखेला देखील महाराष्ट्रात जोरदार पावसाळी वातावरण राहील. म्हणजे शेवटचा आठवडा हा ऑगस्टचा खूप पावसाळी राहण्याची शक्यता आहे. आपण ई सी एम डब्ल्यू एफचा A I F S model बघणार आहोत, कसा हवामानात बदल होतोय. आज पूर्व विदर्भ, दक्षिण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्राचा दक्षिणी भाग या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. सोळा तारखेला देखील हे प्रमाण महाराष्ट्रात हळूहळू वाढायला लागेल. सतरा तारखेला पूर्व बंगालच्या उपसागराच्या उत्तरेला आणि केरळच्या आजूबाजूने हलकं कमी दाबाचं क्षेत्र दोन्ही समुद्रात विकसित होण्याची शक्यता आहे. अठरा तारखेपासून महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढू शकतं असा प्राथमिक अंदाज आहे. एकोणीस तारखेपासून महाराष्ट्रात सर्वदूर पावसास अनुकूल स्थिती तयार होईल. संपूर्ण महाराष्ट्रात वीस तारखेपासून पावसाला सुरुवात होणं अपेक्षित आहे. बावीस तारखेला देखील महाराष्ट्रात जोरदार पावसाचं वातावरण राहील. तेवीस तारखेपासून महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण अधिक वाढण्याची शक्यता आहे. चोवीस तारखेपासून महाराष्ट्रात मोठे पाऊस होऊ शकतात असा अंदाज आहे. पंचवीस तारखेला देखील महाराष्ट्रात मोठे पाऊस होतील. अठ्ठावीस तारखेला देखील महाराष्ट्रात जोरदार पावसाळी वातावरण आहे. आपण बघतो की पावसाचं प्रमाण एकोणतीस तारखेला हे नद्यांना पूर येणारा, ज्या भागामध्ये पाणी क्षेत्र वाढलेलं नाही त्या क्षे भागात पाणी क्षेत्र वाढणारा जो मुख्य पाऊस आहे तो पाऊस आपल्याला शेवटच्या आठवड्यामध्ये होताना दिसतोय. म्हणजे साधारण चोवीस तारखेपासून तर तीस तारखेच्या दरम्यान महाराष्ट्रात जो पाऊस होणार आहे तो संपूर्ण वातावरण महाराष्ट्राचं बदलून टाकणार आहे. ज्या विभागात पाणीसाठे कमजोर स्थितीमध्ये आहेत त्या ठिकाणी पाणीसाठे वाढतील. आणि साधारणपणे आपण बघतो की शेवटच्या आठवड्यात एकापाठी एक कमी दाब बंगालच्या उपसागरात तयार होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रात जोरदार पावसाळी वातावरण तयार होईल. उद्यापासून महाराष्ट्रात एक हजार दोन हेक्टापास्कलचा हवेचा दाब तयार झाल्यास महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढेल. हवामानात मोठा बदल होतोय. संपूर्ण विदर्भ, संपूर्ण मराठवाडा, संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र, संपूर्ण कोकण, मध्य महाराष्ट्रात देखील येत्या दहा दिवसात मुबलक पावसाची शक्यता आहे. याचं प्रमाण थोडं उत्तर महाराष्ट्रात सुरुवातीला कमी राहील. आज दिवसभरामध्ये बीड, परभणी, जालना, हिंगोली, वाशिम, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर भागात पावसाची शक्यता आहे. उद्या सोळा तारखेला देखील सोलापूर, लातूर, बीड, परभणी, नांदेड, वाशिम, हिंगोली, यवतमाळ, चंद्रपूर जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे. मी यापूर्वी काही व्हिडिओमध्ये सांगितले, विदर्भामध्ये सतरा तारखेला सकाळीच पावसाचा मेघगर्जना होण्याची शक्यता आहे. सतरा तारखेला दुपारनंतर देखील बीड, नांदेड, वाशिम, हिंगोली, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये पावसाची शक्यता आहे. मात्र हा हलक्या स्वरूपाचा पाऊस आहे. अठरा तारखेला देखील पहाटेच अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, वाशिम, हिंगोली, परभणी, नांदेड, लातूर, यवतमाळ, वर्धा जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे. अठरा तारखेला दुपारच्या सेशनमध्ये जवळपास अहिल्यानगर, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सांगली, सोलापूर, लातूर, धाराशिव, बीड, परभणी, नांदेडपर्यंत पावसाचं वातावरण अठरा तारखेला बदलणार आहे. जोरदार ते अतिजोरदार पाऊस काही विभागात होईल. आपण एकोणीस तारखेला बघतो की अकोला, अमरावती, बुलढाणा, वाशिम, हिंगोली, यवतमाळ परिसरामध्ये मेघगर्जना होऊ शकते. पुन्हा दुपारच्या कालावधीमध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, वाशिम, हिंगोली, बुलढाणा, जळगाव, अकोला, अमरावती, नाशिकसह अहिल्यानगर, बीड, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, लातूर, बीड या भागात पावसाचं वातावरण वाढणार आहे. कोकणातही पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. पुन्हा आपण वीस तारखेला देखील बघतो, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, बीड, अहिल्यानगर, जालना, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्धा, वाशिम, हिंगोली, नांदेड या सर्व परिसरात वीस तारखेला पहाटे पाऊस आहे. वीस तारखेला दुपारी देखील महाराष्ट्रात अनेक विभागात मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. पुन्हा एकवीस तारखेला आपण बघतो की महाराष्ट्राच्या बहुतांश भागात पहाटे एकवीस तारखेला जोरदार ते अतिजोरदार पावसाचं क्षेत्र महाराष्ट्राच्या बहुतांश भागात असणार आहे. या काळात सातारा, पुणे, अहमदनगर, सातारा, पुणे, अहिल्यानगर, धाराशिव, सोलापूर, लातूर भागात, सांगली भागात, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगडमध्ये जोरदार पाऊस होईल. महाराष्ट्रात सर्वत्र पाऊस. बावीस तारखेला मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण, विदर्भ असं पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. तेवीस तारखेला सर्वदूर महाराष्ट्रात पावसाळी वातावरण असणार आहे. महाराष्ट्रात मोठे पाऊस सर्वदूर चोवीस तारखेपासून सुरू होतील. आणि जो आपण आता बघतो की आजपासून बऱ्याच विभागात पावसाला सुरुवात होणार आहे. अगदी चोवीस तारखेपर्यंत जरी आपण अंदाज सरकवला तरी आपण बघतो की महाराष्ट्रात सर्वदूर पाऊस होणार आहे. ज्या पावसाला शेतकरी कंटाळतील एवढा पाऊस होईल. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.